राजन साळवी हे आज एसीबीच्या कार्यालयामध्ये हजर झालेले आहेत. रत्नागिरी एसीबी कार्यालयाच्या बाहेर मी सध्या उपस्थित आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता की मोठ्या संख्येने राजन साळवी यांचे कार्यकर्ते या ठिकाणी दाखल आहेत. इथे एसीबीचं हे कार्यालय आहे आणि या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. हा जो रस्ता आहे तो रत्नागिरी शहरातला नाचणे रस्ता आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता की खूप मोठ्या संख्येने इथे शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. एक प्रकारे शक्ती प्रदर्शन इथे राजन साळवी यांनी केलेलं आहे. त्यांच्या मतदारसंघातले रत्नागिरीतले जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याबरोबरच या ठिकाणी गेल्या अर्ध्या तासापासून त्यांची चौकशी सुरू आहे. इथे तुम्ही पाहू शकता की लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं इथे कार्यालय आहे आणि इथे अधिकारी आहेत आणि पोलिसांचे सुद्धा अधिकारी इथे घटनास्थळी उपस्थित आहेत. तुम्ही पाहता इथे पोलीस मोठ्या संख्येने आहेत. इथे जेव्हापासून सत्ता बदल झालेला आहे तेव्हापासून त्यांना एसीबीच्या कार्यालयातून नोटिसा दिल्या जात होत्या. रायगडमध्ये त्यांची चौकशी झाली, अलिबागला ते अनेक वेळा तिथे हजर झाले आणि अखेर या सगळ्या त्रासाला कंटाळून त्यांनी गेल्या वेळेला जाहीर केलं होतं की आता एसीबीने काहीही म्हटलं, मला कितीही नोटिसा दिल्या, कितीही वेळा चौकशीला बोलावलं तर मी मात्र तिथे जाणार नाहीये. पण आता परवाचीच गोष्ट आहे जेव्हा रत्नागिरीतल्या एसीबीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना नोटीस दिली आणि ते या कार्यालयामध्ये हजर झालेले आहेत. त्यांची चौकशी सुरू आहे. आज त्यांना अटक होते का हे पाहणं खूप आवश्यक आहे, कारण ज्या पद्धतीने आतापर्यंत ते रायगडला जात होते, आता रत्नागिरीमध्ये त्यांची चौकशी सुरू झाली आहे. यापूर्वी धाडसत्र सुद्धा त्यांच्यावर पडलेली होती. तर या सगळ्यामधून काय नक्की हाती आलं आहे, तीन कोटीपेक्षा जास्त कमाई त्यांच्याकडे आहे असं एसीबीने आपल्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे राजन साळवी यांच्याबाबत काय निर्णय आज घेतला जाणार आहे, या चौकशीमध्ये काय होणार आहे होणार आहे त्यांना अटक होणार आहे की पुन्हा त्यांना चौकशीसाठी बो त्यांना या ठिकाणी अटक होणार आहे की पुन्हा एकदा चौकशीसाठी त्यांना बोलावलं जाणार आहे, हे काही वेळातच स्पष्ट होणार आहे. पण इथे राजन साळवींनी मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. त्यांचे असंख्य कार्यकर्ते एसीबी कार्यालयाबाहेर इथं उपस्थित आहेत. त्यामुळे सगळ्यांच्या नजरा आज या कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काय होत आहे यावर आहे. Mushtaq Khan, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.